आता हे तुमचं इथं ऑपरेशन झालंय, कधी झालं म्हणता?
हम्म. नव्वद मध्ये आहे ना.
ओके. म्हणजे आता एक सहा एक महिन्यापासून परत कमरापासून पायाला कळ लागते का?
कळ फक्त पेन होतंय तिथं मला, कळ वगैरे काही लागत नाही, फक्त सूज येते.
उ- उभं. ओके. हा. कुठं सूज आहे? हा पाय दुखतो का?
नाही, तो तो तिकडं इकडचा आहे.
इथं येणार दुखते ना?
हा हा हा
हा. आता हे जे मागे ऑपरेशन झालं तरी आता कमरापासून ही जी नस दुखते ते, आणि ही जी नस पूर्ण खाली इथपर्यंत जाते, इकडे दाबलं दुखत असेल,
हा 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 हो. अरे बाबा. हा हा.
दुखतंय ना? आता हे तुमचं कमराचं ऑपरेशन झालं, पण इथे सायटिका नावाची नस असते, इथून ब्लड सर्क्युलेशन करणारी जी नस असते खुब्याला, इथं गुडघ्याला कनेक्ट असते.
हम्म. हम्म. हा.
आता तुमचं तुम्ही म्हणता गुडघा खूप दुखतोय, बरोबर ना?
हम्म. म्हणजे असं
रिलॅक्स. आता अं, गुडघा कसं दुखतं ते सांगा मला.
इथं दुखतो इथं.
ओके.
मला काही दुखत नाही तो.
हा हा हा
असा गुडघ्यावर गुडघा ठेवला का मग सरळ पाय केला की ठणक मारतो.
हा. ओके. हा, मांडी घालून बसा इकडे जाऊन बसा. आता याला म्हणता तुमचं कमरामध्ये ऑपरेशन होऊन भरपूर दिवस झाले, पण तिथून कालांतराने तुमच्याकडनं काही चुका झाल्या, ऑपरेशन व्यवस्थित झालं होतं, त्याला काही हे नाही, बरोबर.
हो. नाही, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
पण कालांतराने तुमच्याकडनं काही चुका होत गेल्या, म्हणजे वजन उचलण्यात आलं, कधी झटका बसला, आणि त्याच्याने ते गादी जी असते तिथली परत हळूहळू बाहेर येत गेली.
हो हो. हम्म.
तिथून ब्लड सर्क्युलेशन करणारी जी नस आहे ती गुडघ्याला पायाला कनेक्ट असते, पण ब्लड सर्क्युलेशन पाहिजे त्या प्रमाणात न झाल्यामुळे गुडघ्याला ब्लड सर्क्युलेशन, ऑइल सर्क्युलेशन नाही झालं, त्याच्यामुळे गुडघ्याची बऱ्याच प्रमाणात झीज झाली.
हम्म. अच्छा.
आता तुम्ही जर एक गुडघ्याचा एम आर आय केला, एक्सरे केला, त्याच्या बऱ्याच प्रमाणात झीज दिसेल, गॅप दिसेल, पण त्याचं मूळ कारण ती नस दबली गेली. गुडघ्याची झीज होण्याचे भरपूर कारण असतात, प्र- प्रत्येकाचं वेगवेगळं कारण, तर तुमचं ते मेन मूळ कारण ते सायटिका नस दबलेली, तिथून प्रॉपर ब्लड सर्क्युलेशन होत नाही. काहींचं काय होतं, ऍक्सिडेंटली गुडघा झटका बसला, नाही नाही सांगतोय तुम्हाला, काहींच बऱ्याच जणांना गुड- गुडघ्याला झटका बसतो, काही गुडघ्यावर पडता, गुडघ्या लचकतो, काहींचे लिगामेंट टिअर असते, काहींची कार्टिलेज टिअर असते, काहींच्या गुडघ्यामध्ये जास्त प्रमाणात झीज असते, म्हणजे असे भरपूर प्रकार आहे.
नाही नाही, याचीच. हो. हो. बरोबर.
तर त्याच्यातून एक जो प्रॉब्लेम असतो, एक निदान करायचं असतं आणि त्याच्यावरती इलाज करायचा असतो. तसं त्यांचं तसं तुमचा जो प्रकार आहे तो सायटिका नसमुळे ब्लड सर्क्युलेशन गुडघ्याला न झाल्यामुळे झीज झाली. तसं तुम्ही दुसरा गुडघा जर बघितला शंभर टक्के ओके, कोणत्या प्रकारचा त्रास देत.
हा, ओके. नाही.
आता बरेच डॉक्टर म्हणतील तुमचं कॅल्शियम कमी झालं, ऑइल कमी झालं, पण ते मेन कारण सांगत नाही की ऑइल का कमी झालं, कॅल्शियम का कमी झालं, ते कोणी सांगणार नाही तुम्हाला.
बरेच जण म्हणतील वयामानामुळे कमी झालं, तर ठीक आहे, वयामानामुळे कमी झालं तर एकाच गुडघ्याचं का कमी झालं, दुसऱ्या गुडघ्याचं का कमी नाही झालं?
हो बरोबर. हा हा दोन्ही व्हायला पाहिजे, बरोबर.
हा, खरं आहे का नाही? पण हे जे प्रश्न आहे तुम्हाला बरेच डॉ- डॉक्टरांना विचारता येत नाही असं आहे, म्हणून बऱ्याचशा गोष्टी तुमच्या क्लिअर होत नाही.
हो.
आता जेव्हा ब्लड सर्क्युलेशन त्याला प्रॉपर होईल, झीज भरायला लागेल, त्यावर गुडघा बरा, मग त्याच्यामध्ये तुमचं ते पाय दुखणं पण कमी होईल, गुडघा दुखणं पण कमी होईल. पण ते एक दोन दिवसात झीज झाली नाही, तुम्हाला कमीत कमी दोन चार वर्ष तरी लागले असेल झीज व्हायला.
हा बरोबर.
हा, पण तुम्हाला दोन तीन महिने तरी द्यावा लागेल. पण त्यापर्यंत तुम्हाला काही नियम पत्ते आहे. आता गुडघ्यासाठी मांडी घालणं, गुडघ्यावर बसणं, असं पाय चढ उतार करणं, हात पाय जो आहे लोंबकळून ठेवणं बंद ठेवायचं, तीस डिग्रीत पाय ठेवणं बंद, म्हणजे गुडघ्यावर असं बसून काही कोणत्याही प्रकारचं काम करायचं नाही.
हं, हं,
समजलं? गुडघ्याला झटका बसला असं काही करायचं नाही, कारण की दिवसभरात हजारो सेल डेड होतात, रात्री त्या रिजनरेट होतात. पण तुम्ही जर प- कमी प्रमाणात सेल्स डेड केल्या किंवा झीज नाही होऊन दिली तर झीज ही लवकर भरते.
हं.
समजलं? झोपा सरळ, डोकं इकडे करा, पाय तिकडे करा. हा ना, झोपत आहे
इकडे.
इकडे माझ्याकडे काम कर, खालचा पाय सरळ, एकदम लूज लूज सोडा. ऑपरेशन मध्ये फक्त गादी कट केली ना कमरामध्ये तुमची, फक्त गादी कट करेल ना, गादी कट
बर, द्या पण.
त्याच्यात फक्त गादी जी बाहेर आलेली होती ती कट करेल होती का काय क्लिप वगैरे टाकेल?
नाही नाही, क्लिप वगैरे नाही.
नाही ना? अशी झाली करा हाताची, बस असंच झोपा. अशी झाली करा, बस. रिलॅक्स,
हॅलो.
सेम पोझिशन, पाय इकडे, डोकं तिकडे. उठा उठा.
डोकं तिकडे, पाय इकडे गेलं. तुझे असं सरळ उंच.